नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, परवा मी एक व्हिडिओ केलेला होता, आपण तो पाहिला असेलच, की कर्नाटक राज्यातल्या मंड्या या परिसरामध्ये गणेश उत्सवादरम्यान कट्टरपंथीयांनी तिकडे दगडफेक केलेली होती आणि त्याचा निषेध करण्यासाठी बंगळुरूमध्ये ज्या लोकांनी आंदोलन केलेलं होतं लोकशाही मार्गानं, त्या हिंदू समाजाच्या लोकांना पोलिसांनी अटक केली. केवळ हिंदू समाजाच्या लोकांना अटक केली असं नाही, तर गणेश मूर्तीसुद्धा पोलिसांनी आपल्या लॉकअपमध्ये बंद केलेली होती. आणि ही सगळी छायाचित्र समाज माध्यमामध्ये जशी व्हायरल झाली तशी टीकेची झोड देशभरामध्ये उठायला लागली. हा प्रकार कमी की काय, तर या गणेशोत्सवाच्या दरम्यान भारतभरामध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल अकरा ठिकाणी असे हल्ले गणपतीच्या मिरवणुकीवर झाल्याचं आता समोर आलेलं आहे. केवळ भारतातच नाही तर बांगलादेशमध्ये ज्या हिंदू समाजानं Ganesh Utsav मोठ्या उत्साहात साजरा केला तिथंसुद्धा या कट्टरपंथीयांनी हाच प्रकार केलेला आहे. म्हणजे हा प्रकार केवळ निषेध करण्यापुरता मर्यादित नाही, तर असे प्रकार या हिंदुस्थानामध्ये का होतात यावर चिंतन करण्याची गरज देशभरातल्या सर्वच हिंदू समाजाची आहे. एखाद्या व्यक्तीविरोधात टीका टिप्पणी केली तर आपल्याकडच्या राजकीय संस्कृतीमध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची भाषा केली जाते, आंदोलन केली सुद्धा जातात. मात्र जिथं हिंदू समाजाचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणरायाच्या मिरवणुकीत दगडफेकीसारखे प्रकार घडतात, इतक्या निंदनीय प्रकारावर एक अवाक्षर बोललं जात नाही, यासारखं दुर्दैव या देशात दुसरं कुठलं नसेल. गणेश उत्सवामध्ये सहभागी व्हायचं, सेल्फी काढायची, फोटो काढायचे, दुसऱ्याच्या घरी जाऊन आरत्या करायच्या, गणेश उत्सवाच्या मिरवणुकीत सहभागी व्हायचं, हातात लेझिम धरून नाचायचं, त्याचे फोटो काढायचे आणि समाज माध्यमात व्हायरल करायचे. हे कशासाठी? तर तमाम हिंदू ज्या हिंदू देवदेवतांवरती श्रद्धा बाळगतात, त्यांची पूजा करतात, त्यांना बरं वाटावं यासाठी, त्यांची चार मतं कशी पदरात पडतील यासाठी हा सगळा अट्टहास करण्यात येतो. या देशभरात घडलेल्या दगडफेकीच्या प्रकाराचा निषेध हिंदुत्ववादी संघटनांनी त्या विचाराच्या लोकांनी जरूर केलेला आहे. मात्र स्वतःला धर्मनिरपेक्ष सेक्युलर समजणाऱ्या पक्षाच्या संघटनेच्या नेत्यांनी यावर आपलं मत व्यक्त करणं जाणून बुजून टाळलेलं आहे. हिंदूंच्या सण उत्सवात सहभागी होणं हे जमतं, मात्र हिंदू उत्सवामध्ये होत असणाऱ्या असल्या गैरप्रकाराचा निषेध करणं हे जमत नाही. या नेत्यांना वाटत असेल की जनता दूध खुळी आहे, जनतेला काही लक्षात येत नाही, परंतु मांजरानं कितीही डोळे मिटून दूध प्यायलं तरी लोकांना ते दिसतच असतं. असा हा सगळा प्रकार आहे. मताच्या लाचारीसाठी किती गप्प बसणार असा प्रश्न या निमित्तानं पडल्याशिवाय राहत नाही. पुरोगामी म्हणवणाऱ्या Maharashtra त सुद्धा या घटनेनं Ganpati उत्सवाला गालबोट लावल्याचं काम केलं. भिवंडी असेल किंवा जळगाव जामोद असेल, इथं सुद्धा असे प्रकार घडले. वास्तविक Ganesh Utsav हा Maharashtra चा आहे. लोकमान्य टिळकांनी हा उत्सव सार्वजनिक स्वरूपात आणला. शिवजयंती आणि गणेशोत्सवाला त्यांनीच सुरुवात केली. आज Maharashtra चा हा उत्सव देशभरात नव्हे तर जगभरात अगदी जल्लोषात भक्तिभावानं साजरा केला जात आहे. देशाच्या बाहेर जिथं म्हणून Marathi आणि भारतीय लोक राहतात तिथं हा उत्सव साजरा केला जातो. आज जगभर कीर्ती पोहोचलेल्या या उत्सवाची आपल्याच देशात अशी हेळसांड होणं हे कितपत योग्य आहे? असे उत्सव सार्वजनिकपणे साजरे करण्यामागची कल्पना काय होती किंवा काय आहे? सर्व समाजानं यामध्ये सहभागी व्हावं, आनंद घ्यावा, संस्कृती जपली जावी हाच तर उद्देश यामागचा आहे. दुसरं तिसरं काही नाही. मग दगडफेकीसारखे प्रकार कसे होतात? ही खुमखुमी कुठून येते यावर आता राजकीय सोडा, पण सर्वसामान्य हिंदू समाजानं सजगपणे डोळसपणे बघण्याची गरज निर्माण झालेली आहे. आज देशात Maharashtra त असे प्रकार घडलेच, देशात सुद्धा गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, कर्नाटक असेल, या राज्यामध्ये सुद्धा हे प्रकार घडलेले आहेत. बांगलादेशमध्येही गालबोट लागलं. आज देशात असे हिंसक प्रकार करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांच्यावर अटकेची कारवाई सुद्धा झालेली आहे. मात्र हे हिंदुस्थानात होतच कसं हा खरा प्रश्न आहे. गुन्हे दाखल झाले, अटका झाल्या म्हणजे घटना घडलेल्या आहेत हे नक्की आहे. नाहीतर आपल्याकडं हे फेक ते फेक म्हणण्याची एक प्रथा रूढ झालेली आहे. जर या घटना गेल्या काही दिवसात घडल्या आहेत तर याचा निषेध देशातील सेक्युलर पक्षाच्या नेत्यांनी का केला नाही? डोळ्यावर का झापड आली आहे? कुठला मतलब आडवा येतोय हे त्यांनी सांगण्याची गरज आहे. एक तर निषेध करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करावी, अन्यथा का निषेध करत नाही त्याचं कारण त्यांनी सांगायला हवं. मात्र ते हे लोक करणार नाहीत. का तर हिंदू सहिष्णू आहे. काहीही केलं, कसंही वागलं तरी चालतं याची खात्री त्यांना झाल्यामुळं असली निषेधाची भाषा ते बोलणार नाहीत. मात्र तमाम हिंदू समाजानं याची जाणीव ठेवून योग्य वेळी त्यांना त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. राजकारण हा विषय वेगळा आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप होत असतात, निवडणुकीच्या मैदानात ते चालतच असतं. मात्र देवाच्या सण उत्सवामध्ये कसलं राजकारण करायचं? जे चूक आहे ते चूक आहे हे म्हणण्याची हिंमत ठेवायला हवी. गणपती बाप्पा ही हिंमत त्यांना देईल, तशी बुद्धी त्यांना देईल अशी अपेक्षा व्यक्त करूया. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. किती मिनिट?
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.